नमस्कार, जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व मो मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि तुम्ही बघत आहात आजचे मोसंबी बाजारभाव, ज्यामध्ये आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये नंबर एक प्रतीच्या चांगल्या क्वालिटीच्या मोसंबीला आज बेचाळीस हजार ते त्रेचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच दोन नंबर क्वालिटीच्या चांगल्या प्रकारच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केट या ठिकाणी बेचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच तीन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये चाळीस हजार ते एक्केचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला व चार नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये एकतीस हजार ते तेहतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच पाच नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये बावीस हजार ते चोवीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच पिवळा व मंगू झालेल्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये सत्तावीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. दैनंदिन बाजारभावासाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला न विसरू नका. दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये मोसंबी नेहमी एक ते पाच या क्वालिटीमध्ये सॅग्रिगेशन करून त्यानंतर त्याचे बाजारभाव ठरवले जाते. त्यामुळे दिल्लीतील मोसंबी बाजारभाव एक ते पाच नंबर याप्रमाणे असतात, हे सर्व शेतकरी मित्रांनी समजून घ्यावे. धन्यवाद.